नमस्कार, आपण पाहत आहात कायदा न्यूज. कायदा न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. परंडा तालुक्यातील नाडी येथील वर्षा खरात हिचा चक्कर येऊन मृत्यू. रा के शिंदे महाविद्यालयात टॉपर असणारी वर्षा आत्ता आपल्यापासून दूर गेली आहे. रा के शिंदे महाविद्यालय परंडा येथे सँड ऑफच्या कार्यक्रमात भाषण करून झाल्यावर अवघ्या दोन ते तीन मिनिटात तिला चक्कर आली. तिला तात्काळ परंडा उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं, परंतु डॉक्टरांनी मृत घोषित केलं. ती रा के शिंदे महाविद्यालय परंडा येथे थर्ड इयरमध्ये शिकत होती.
अश्विनी ब्युटी पार्लर येथे रूप लावण्यमय होते, सौंदर्याला सुकुमारता येते. Facial, pedicure, bleach, makeup, hairstyle, eyebrow, haircut. लग्न समारंभाचे मेकअप ऑर्डर स्वीकारले जातील. पत्ता: अश्विनी ब्युटी पार्लर, बसस्टँडजवळ, मंडई पेठ, परंडा. संपर्क: पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी त्र्याण्णव पंच्याहत्तर शेहेचाळीस.